माहिती घेऊन हजर झालो आहोत. प्रिय मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो प्रसंग आहे तो खूप ज्ञानवर्धक. प्रिय दर्शक, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यात जन्माला येतो. प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट समजली तर तुमच्या मुलाचे आयुष्य यशस्वी होऊ शकते. आणि मित्रांनो, गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणे महत्त्वाचे आहे की कोणत्या महिन्यात जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो. प्रिय मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेला व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. त्याचबरोबर मित्रांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो? जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ बुद्ध वेळबद्दल व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते. जन्मकुंडली ही जन्मतारीख त्या वेळेनुसार बनवली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये या कुंडलीचा पाहून त्या व्यक्तीचे भविष्य, त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व सं सांगणे खूपच सोपे गोष्ट आहे की कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट जर माहीत असेल तर की आपल्या कर्मानुसारच आपल्याला फळ प्राप्त होत असते. जर कुठल्याही व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होतात, तर दुसरीकडे कुठलाही व्यक्ती वाईट कर्म करत असेल तर त्याला वाईट फळाची प्राप्ती होते. प्रिय दर्शकांनो, त्याचबरोबर आपले चांगले विचार आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात. तुम्ही असे पाहिले असेल, एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचे आयुष्य खूपच सुख सुविधाने भरलेले असते. तर काही मुले अशा परिस्थितीत जन्म घेतात याचे घर खूप जास्त गरीब असते, त्यांच्याकडे एक वेळेचे खायला अन्नसुद्धा नसते, शरीरावर शरीरावर घालायला कपडा नसतात, सकाळी जेवण मिळत तर संध्याकाळी मिळाले की नाही याचे शाश्वती नसते, संध्याकाळी मिळाले तर सकाळच्या आशे नसते आशा नसते, त्याचे जीवन खूपच दुःखी असते. मित्रांनो, आता या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाही, मग हे कसे सांभाळावे हे की छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे. एका गरीब घराण्यात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःखीमध्ये जीवन व्यक्त व्यतीत करावे लागत आहे. त्याचे जीवन खूपच दुःखीमय. प्रिय दर्शकांनो, हे सर्व आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मावर आधारित आहे. ज्या मुलाने श्रीमंत घराण्याचा जन्म घेतला त्या मुलाने त्यांच्या पूर्वजन्मामध्ये काही ना काही चांगले कर्म नक्कीच केलेले आहे. तर दुसरीकडे ज्या मुलाने गरीब गरिबीमध्ये जन्म घेतला आहे त्याने तुमच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठला तरी वाईट कर्म केलेले असेल. प्रिय दर्शकांनो, अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्थ असतात. या लोकांनी काही खाऊ खाऊ द्या, त्यांनी सर्व काही पचू शकते, हे कधीही आजारी पडत नाही. तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्याचे शरीर कधीच स्वस्थ नसतो. ह्या लोकांना वरण भातापेक्षा दुसरे काही पचू शकत नाही. वेगवेगळे यांना औषधे सुद्धा घ्यावी लागतात. प्रत्येक वेळ ही लोक आजारी पडलेले असतात. प्रिय दर्शकांनो, हे सर्व कर्मावर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असतात अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होते आणि त्याचे प्रकार ज्या लोकांनी पाप केलेले असतात त्या लोकांना दुःखी निरोगी शरीर प्राप्त होते. असे लोक नेहमीच कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि याच्या आजाराच्या मार्फत ते त्याच्या वाईट कृत्याचे फळ भोगत असतात. प्रिय दर्शकांनो, त्याचे प्रकारे ज्या व्यक्तीने पुण्य केलेले असतात त्याचे चांगले बुद्धी प्राप्त होते. बुद्धीचा वापर करून ते त्याचे आयुष्य आणखी सुख बनवू शकतात आणि त्याचे प्रकार ज्या लोकांनी पापकर्म केलेले असतात अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते, ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यातील सुखाची प्राप्ती करू शकत नाही. वेगवेगळ्या संकटाचा अशा लोकांना नेहमी सामना करावा लागत असतो. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेले बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असतो. मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेले बाळ खूप जास्त बुद्धिमान असते. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो, त्याचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासून ही मुले त्यांच्या आयुष्याची स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात हे मूल नवीन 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 ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आई वडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुले त्यांच्या आई वडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात. प्रिय दर्शकांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेले मुले खूपच रागीट स्वभावाची असतात. प्रिय दर्शकांनो, ही मुले क्षणोक्षणी राग करत असतात. सार सारखे या मुलांना राग येत असतो. ही मुले मी स्वतः श्रेष्ठ कसा आहे ही सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचे भाग्य सुधारण्यासाठी ही मुले दुसरे कोणाच्याही नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाही. त्याचबरोबर या महिन्यात जन्माला आलेले मुळे मुले खूपच जास्त शक्तिवान असतात. ही मुले त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टीचा त्यांना पश्चाताप अजिबात होत नसतो. मे आणि जूनमध्ये जन्मलेल्या आलेले मुले खूप जास्त भाग्यवान असतात. प्रिय दर्शकांनो, मे आणि जूनमध्ये जन्मलेल्या मुलाचे मन खूप जास्त निर्मळ असतो. सोबतच ही मुले नेहमीच दुसऱ्यांना मदत करणे त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु याचे भाग्य त्याची साथ देत नाही. या लोकांना नेहमीच लोकांचे फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये व मुलांना खूप नुकसान सहन करावे लागते. ही मुल हे मुले स्वतःचे भविष्य स्वतः निश्चित करतात. मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालावे लागते किंवा अधर्माच्या मार्गावर चालावे लागले तरीसुद्धा चालते. जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या जन्माला आलेले मुले खूपच दयाळू स्वभावाचे असतात. प्रिय दर्शकांनो, ही मुले खूपच जास्त भाग्यवान, सरळ स्वभावाचे असतात. हे मुले नेहमी इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आई वडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाही. या महिन्यामध्ये जन्माला आलेले मूल दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बन महान बनवण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टीमध्ये यशसुद्धा प्राप्त होते. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेले मुले हे खूपच भाग्यवान असतात. ही मुले देवावर भरवसा ठेवणारी असतात. देवाच्या भक्तीवर याचा खूप जास्त विश्वास असतो. त्याचबरोबर देवाची भक्तीमध्ये हे जास्त वेळ घालवता असतात. हे मुले त्यांचे भाग्य उज्ज्वल करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे कटकारस्थान किंवा कोणतेही अनुसूचित मार्ग स्वीकारत नाही. हे नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत असतात. हे मुलांच्या त्यांच्या मेहनती, त्यांच्या इनामदारी त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्याचे यशस्वी बनवतात. या लोकांचे आयुष्य खूप साऱ्या अडचणीत येत असतात, परंतु हेच लोक या सर्व अडचणीवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. हे लोक खूप जास्त बुद्धिमान असतात. प्रिय दर्शकांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेले मुले मुलांचे स्वतःचा विचार खूप चांगले प्रकारे विकसित झालेले असतात. या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेले मुले देशभक्ताच्या कार्यामध्ये समय व्यतीत करणे पसंत करतात. हे नेहमी इतरांना मदत करत असतात. यांच्या जीवनात सुद्धा अडचणी या येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोक या अडचणीवर अगदी सहजरित्या मात करतात. हे मुले पूर्ण मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर यांचा नेहमी विश्वास असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्यांच्या फळाची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसार माणसाचे येणारे भविष्य ठरलेले असते. त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे. दान दान दुबळ्याचे नेहमी मदत करत राहावी. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्माचे फळ आपल्याला मिळत असतात, मग ते चांगले असो किंवा वाईट असो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.